Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. विचार झाले गाऊ गाई, विचार झाले गाऊ गाई, ट्रॅक्टर घेऊन निघाले बाई, ट्रॅक्टर घेऊन निघाले बाई. यायला जीवाची पर्वा नाही, यायला जीवाची पर्वा नाही, संग मर्द मराठा घेऊन मुंबईला निघाले बाई. संगे मर्द मराठा घेऊन मुंबईला निघाले बाई. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. एक निश्चय केला निर्धार, एक निश्चय केला निर्धार, सोडिले घरदार, सोडिले घरदार, नाही आता माघारी हटणार, नाही आता माघारी हटणार. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. ह्यो सरकार म्हणतो देतो देतो, ह्यो सरकार म्हणतो देतो देतो, मराठ्याचा किती कांत पाहतो, मराठ्याचा किती कांत पाहतो. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. सारे मराठी मिळून जाऊ रे, सारे मराठा मिळून जाऊ, कोणी घरी नका राहू, कोणी घरी नका राहू, आरक्षण घेऊनच येऊ, आरक्षण घेऊनच येऊ. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज. असा ह्यो वाघिणीचा वाघ ग मुंबईला निघालाय आज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.